मकर संक्रांत विषयी आज आपण पाहणार आहोत तिळाचे लाडू. ते एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि महिनाभर राहणारे असे खुसखुशीत हे तिळाचे लाडू कसे करायचे हेच तुम्हाला दाखवलेलं आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये अजिबात न चुकणारे हे तिळाचे लाडू कसे करायचे हेच पाहत आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्हाला इथं मी वाटीचं आणि मेजरिंग कपचं दोन्हीही प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे तुमचे लाडू इथं अजिबात बिघडणार नाही. तर आपण इथे मेजरिंग कपने 1 कप तीळ घेतलेले आहे. तर हे गावरान तिळाचा मी इथं वापर केलेला आहे. तीळ आधी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मी आधीच भाजून घेतलेले आहे. खरपूस असे शेंगदाणे आपल्याला इथं भाजून घ्यायचे आहे. तर आता आपण इथं तीळ भाजून घेऊया. त्यासाठी जाडबुडाची इथे कढई घेतलेली आहे. तीळ चांगले ना आपल्याला खरपूस होईपर्यंत इथं भाजून घ्यायचे आहे. तिळाचा कलर आपल्याला इथे चेंज करायचे नाही. तिळाचा कलर जर चेंज झाला तर तीळ आपले कडवट लागतील, त्यामुळे हलकेसे आपण फक्त खरपूस किंवा चटचट उडतील इथपर्यंतच तीळ लो टू मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. लाडू म्हटलं तर काय हो, फक्त तीळ आणि गुळाचं मिश्रण, फक्त त्याचं मेजरिंग असा व्यवस्थित आपलं मेजरिंग असेल किंवा गुळाचा पाक एकदम परफेक्ट तयार झाला की आपले लाडू एकदम खुसखुशीत असे तयार होतात. तीळ आता आपल्या इथे चांगले खरपूस असे भाजलेले आहेत, हलकासा कलर चेंज झालेला आहे. ते इतपतच तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. गॅस आता बंद करून तीळ संपूर्ण आपण गार करून घ्यायचे आहे. तीळ आपले गार होत आहे तोवर आपण शेंगदाण्याचे इथे साल काढून घ्यायचे आहे. एकतर तुम्ही असं हाताने शेंगदाण्याचे साल काढा किंवा एक ट्रिक तुम्हाला इथे सांगते जेणेकरून तुमचे साल एकदम पटकन निघतील. तर घरातली कुठलीही एक ग्लास किंवा ना पेला घ्यायचा आणि त्याच्या साहाय्याने असं प्रेस करायचं हलकं हलकं, म्हणजे साली निघतील आणि शेंगदाण्याचे 2 तुकडेही होतील. एका ह्याच्यात 2 आपली इथं कामं होतात आणि वेळही वाचतो. तर अशा पद्धतीने सगळे मी साल इथे शेंगदाण्याची काढून घेतलेली आहे. शेंगदाणे ही साल काढून झाले आणि तीळ तोपर्यंत आपले इथं सगळे थंड झालेले आहेत. तर हे एकत्र करून घ्यायचं. तर लाडूची आपली ही पूर्वतयारी इथं झालेली आहे. आता हे साईडला काढून साईडला ठेवून देऊया. आता आपण सेम कढईमध्ये ना आता इथं पाक तयार करून घेऊया. त्यासाठी ना साजूक तुपाचा आपण इथं वापर केलेला आहे. 2 चमचे आपल्याला इथं साजूक तूप वापरायचं आहे आणि त्यासाठी ना मी इथं 1.25 कप गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर लाडू गोड हवे असेल तर तुम्ही इथं 1.5 कपसुद्धा गूळ वापरू शकता. गूळ एकदम बारीक चिरून घ्या किंवा किसून घ्या. लाडू आपल्याला इथं खुसखुशीत करायचा आहे, त्यासाठी आपण ना इथं 2 चमचे पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी आपल्याला इथं 2च चमचे वापरायचं आहे, नाहीतर नंतर तुमचे लाडू इथं बांधले जाणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. तर आता लो टू मीडियम गॅसवरच आपण आधी गूळ संपूर्ण वितळून घेऊया. 2 मिनटं लागलेले आहेत हा गूळ संपूर्ण वितळून घ्यायला. आता हलकीशी उकळी येईपर्यंत आपण इथं वाट पाहूया. तर पाक कसा ओळखायचा आणि लाडूसाठी पाक कसा हवा आहे हे तुम्हाला मी इथं सांगणार आहे.
तर एक वाटी घेतलेली आहे, तर पाणी घेतलेलं आहे. थोडीशी ना गुळाची धार आपण ह्याच्यात सोडायची आहे आणि चेक करायचं आहे. आपल्याला इथं गोळीही हवी आहे आणि पाक लवचिकही हवे. तर तुम्ही पाहता पाक हा सुटत आहे. तर आणखी 2 मिनटं आपण आता हे करून घेऊया. आणखी 2 मिनटं मी इथं पाक शिजवून घेतलेला आहे. गॅस इथं तोपर्यंत बंद करूया, नाही तर ओव्हरकुक आपला हा पाक तयार होईल. तर आता इथं गोळी तयार होत आहे, तुम्ही पाहू शकता. तर गोळी आपल्याला अशी हवी आहे पण लवचिक हवी आहे. तर गोळी तयार झालेली आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तर अशा पद्धतीने आपल्याला लवचिक हा पाक आपल्याला लाडूसाठी हवा आहे. तर एकदम लवचिक हा पाक आपला इथं तयार झालेला आहे. गॅस आता बंदच आहे आणि आपण जे तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते मिश्रण ह्यात घालून घेऊया आणि गॅस चालू करून घेऊया. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, मोठा गॅस आपल्याला इथं ठेवायचा नाही आहे. तर ते सगळं मिश्रण पटकन आपण ना गुळामध्ये एकजीव करून घेऊया आणि असा ह्याचा गोळा होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला इथं चांगलं परतून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं परतून झालं, त्याचा गोळा होईपर्यंत आपण हे लाडूचं मिश्रण इथं परतून घेऊया. अगदी 5 मिनटं लागतात, जास्त वेळ इथं लागत नाही. तर अशा माझ्या पद्धतीने एकदम परफेक्ट असं मेजरिंग तुम्हाला सांगितलेलं आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने लाडू हे नक्कीच करून पहा. मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. गॅस बंद करून एका ताटामध्ये घालून घेऊया आणि घरातला कुठलाही एक चमचा घ्यायचा आणि त्या चमच्याने असे ना पटपट ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे हाताला चटके बसत नाही आणि आपले लाडू एकसारखे इथं वळले जातात. तर अशा पद्धतीने आधी सगळे आपण पटपट ना ह्याचा आकार करून घेऊया एकसारखा. आता सगळे गोळे आपले इथं करून झालेले आहेत. आता ना आपण पटकन इथं लाडू वळून घ्यायचा आहे. असं केल्याने हातालाही चटके बसत नाही आणि पटकन एकसारखे आपले लाडू इथं तयार होतात, वेळही वाचतो. तर अशा पद्धतीने पहिला लाडू आपला इथं तयार झालेले आहे. आणखी काही लाडू इथं करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. शेवटचा लाडू होईपर्यंत आपलं मिश्रण हे असंच राहतं. आपण आधीच चमच्याने आकार दिलेला असतो, त्यामुळे जास्त वेळही लागत नाही. शेवटचा लाडूही बघा किती व्यवस्थित असा आपला इथं तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने सगळे आपले हे तिळाचे लाडू इथं तयार झालेले आहे. एकदम नवीन अशी ट्रिक तुम्हाला सांगितलेली आहे, तर ह्या ट्रिकनेच तुम्ही हे लाडू करायचे आहे. तर अशा पद्धतीने सगळे लाडू आपले तयार झालेले आहे. सर्व करून दाखवते आणि इथं एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते. हे तुम्ही पाहू शकता की आतपर्यंत हा लाडू खुसखुशीत झाले. लहान मुलाबरोबर वयोवृद्धसुद्धा, दात नसणारे सुद्धा हे लाडू खाऊ शकतील, इतके खुसखुशीत असे हे लाडू तयार होतात. तर ह्या संक्रांतला तुम्ही माझ्या पद्धतीने एकदम अचूक प्रमाणात तुम्हाला मेजरिंग कपने माप सांगितलेलं आहे, तर तुम्ही नक्कीच लाडू करून पहा. अजिबात तुमचे लाडू इथं बिघडणार नाही, एकदम व्यवस्थित असे हे लाडू तयार होतील. तर नक्की करून पहा. आजची रेसिपी आवडल्यास फ्रेंड्ससोबत शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.